काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू उलट तुला एक एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जाणून बुजून मराठा नेत्यांना संपवण्याचे काम करत आहेत आणि मराठा अधिकाऱ्यांना त्रास देत आहेत असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. सोबतच प्रशासनातील मराठा अधिकाऱ्यांना त्रास होत असेल तर त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचं आवाहन देखील मनोज जरांगे यांनी केले आहे. आपला रोख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का असं विचारले असता केवळ एकनाथ शिंदेच नाही तर सरकारमधील सर्वच मराठा नेत्यांना संपवण्याचं काम देवेंद्र फडणवीस करत असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक मराठा मंत्र्यांसोबत त्यांच्या मर्जीतील ओ एस डी दिला आहे असा आरोप त्यांनी केला. देवेंद्र फडणवीस हा व्यक्ती आतल्या गाठीचा असून सत्तेवर येण्यासाठी जे लोक त्यांच्याकडे कधीच जाऊ शकत नाहीत त्यांना देखील त्यांच्याकडे येण्यास भाग पाडले. नारायण राणे, एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांवर त्यांनी डाव टाकल्याचे जरांगे म्हणाले. त्यामुळे सरकारमधील सर्वच मराठा मंत्र्यांनी आणि नेत्यांनी देखील सावध व्हावे असे जरांगे म्हणाले.
मी आल्या नगरीतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना, मराठ्याच्या विशेष नेत्याला, सगळ्या पक्षातल्या. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला, पण अंधारातून शंभर टक्के पटणार. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू उलट तुला एक एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच छाताड गाडी देत. पण आतून यांना सगळ्याला माहिती ह्यो माणूस गिअर मध्ये आणून संपवायला लागला. मला भाजपचे फोन करते आता, ते म्हणजे हा बघ आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतं, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर आर लय मोठे येतं मग ते नाव नको सांगायचं, त्यांचे आधीच पैसे चालले.
तक्रारी नाही, आकडा आकडा आकडा.
तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगत येत आम्हाला ओरडी दिलाय, कामच करताय ना म्हणे, पण नाव सांगितलं का पचका होईन पुन्हा, कामच करताय. आणि खरं आहे हो, ते दुःख आहे. आता लय काय कसं बघा काय लयच मक्कर जाऊन येते गव्हा पटापटा कामच करीत नाही. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय. मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या की लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे. आणखीन मोठी निवडणूक आली की म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे. परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना. ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसीला सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडणं लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षा पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये. ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू का ना, कोणी सांगितलंय मला, तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे. तो म्हणतो आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते गावातले, ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का, आमच्या पालकमंत्र्याला सांगू. आणि तो म्हणला मग मी कसा झक मारली का इतक्या वर्षी पक्षात, तो हाताने मला काम घ्यायचंय. पक्ष वाढवलेला माणूस खतखत आहे. काय तुम्ही लावलंय फडणवीशी, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय. फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिलेला. तुमचे झाले की लगेच कसं सोलापूरला ओबीसी मंत्री झाला लगेच त्रास होतो, असं कसं काय होतंय? ही नवीनच सिस्टम आली आहे देवेंद्र फडणवीस.